गुड मॉर्निंग, सुप्रभात. Aku's Kitchenमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये आपण करत आहोत मुगाच्या डाळीची भजी. बघा तुम्ही, माझी तयारी झालेली आहे. कांदा घेतलेला आहे मी मोठा चिरून, त्याच्यानंतर ही धने पावडर आहे, मसाला आहे, कोथिंबीर आहे, अद्रक आहे, मिरच्या आहे. आणि साधारणतः 2 तासापूर्वी मी ही मुगाची डाळ भिजवून घेतली होती, ती आता छान भिजलेली आहे. आता आपण पहिल्यांदा हिला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. याच्यामध्ये मिरच्या टाकून, मिरच्या आणि अद्रक टाकून आपण बारीक करून घेऊ. चला सुरूया, तयारी करूया आजच्या रेसिपीची. मुगाच्या डाळीची भजी मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घेतलेली आहे आणि त्याच्यात मी मिरच्या 7 ते 8 मिरच्या मी त्यात हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि मी त्यात आता अद्रकही टाकून घेतो. आणि थोडंसं असं जास्त बारीक नाही, असं रवाळ रवाळ ह्याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी मुगाची भजी. बघताय आपण, मी मिक्सरमध्ये छान त्याला बारीक असं रवाळ करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा, ही धने पावडर, मसाला, कोथिंबीर आणि बारीक केलेले जिरे याच्यात आपल्याला आणि चवीनुसार मीठ हे सगळं याच्यात आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं कडकडीत तेलामध्ये आपल्याला भजी तळायची आहेत. बघत राहा Aku's Kitchen, मस्त खा आणि स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी मुगाच्या डाळीची भजी. बघताय आपण, मी बाउलमध्ये ते पीठ काढलेलं आहे, त्याच्यात कोथिंबीर टाकलेली आहे, मसाला टाकला आहे. आता मी त्यात धने पावडर टाकतो आणि कांदा. मग हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen, मुगाच्या डाळीची भजी. मस्त खा आणि स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. हळदही मी टाकून घेतलेली आहे, मीठही टाकलेलं आहे. आता हे चांगलं मिश्रण आपण एकत्र करून घेऊ आणि कडकडीत तेलामध्ये आपल्याला भजी तळायची आहेत. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, आपलं पीठ तयार आहे भजी तळण्यासाठी आणि मी कढईमध्ये तेल पण घेतलेलं आहे. आता कढईतलं तेल तापलं की आपण आता भजी तळून घेणार आहोत. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी मुगाच्या डाळीची भजी. मस्त खा, स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, आपलं तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे आणि आता आपण भजी सोडायला सुरुवात करू. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी मुगाच्या डाळीची भजी. मस्त खा आणि स्वस्थ राहा.
बघत रहा Aku's Kitchen. बघताय आपण, आपली भजी छानपैकी तळून झालेली आहे. मस्त छान त्याचा सुवास सुटलेला आहे. आता मी हे बशीमध्ये काढून घेतो. बघताय आपण, गरमागरम अशी मुगाची भजी थंडीच्या मस्त वातावरणात खूप छान लागतात. बघताय आपण की माझी गरमागरम मुगाची भजी तयार आहेत. ह्याला आपण शेजवान सॉस, शेजवान चटणी किंवा दही किंवा तळलेली मिरचीसोबत आपण सर्व करू शकतो. नक्की करून बघा, खूप छान रेसिपी आहे, सोपी आहे. नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून या गरमागरम भज्याचा आस्वाद घेऊ. लवकर या, मी वाट बघत आहे. धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. पाहत रहा Aku's Kitchen.